प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून पहिल्या चार दिवसात संबंध केल्यास काय होते? उत्तर, पुरुषाला रोग होतो. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून पाचव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, पाचव्या रात्री संबंध केल्यास कन्या प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून सहाव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, सहाव्या रात्री संबंध केल्यास पुत्र प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून सातव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, सातव्या रात्री संबंध केल्यास जुल्या मुलींची प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून आठव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, आठव्या रात्री संबंध केल्यास ऐश्वर्यशाली पुत्र प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून नवव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, नवव्या रात्री संबंध केल्यास ऐश्वर्यशाली पुत्री प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून दहाव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, दहाव्या रात्री संबंध केल्यास अतिशय श्रेष्ठ पुत्र प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून अकराव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, अकराव्या रात्री संबंध केल्यास सुंदर पण संशयास्पद प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून बाराव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, बाराव्या रात्री संबंध केल्यास श्रेष्ठ आणि गुणी पुत्र प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाळी सुरू झाल्यापासून तेराव्या दिवशी संबंध केल्यास काय होते?
उत्तर, तेराव्या रात्री संबंध केल्यास चिंता वाढवणारी कन्या प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाली सुरू झाल्यापासून चौदाव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, चौदाव्या रात्री संबंध केल्यास सद्गुणी व बलवान पुत्र प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाली सुरू झाल्यापासून पंधराव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, पंधराव्या रात्री संबंध केल्यास लक्ष्मी स्वरूप कन्या प्राप्ती होते. प्रश्न, मासिक पाली सुरू झाल्यापासून सोळाव्या दिवशी संबंध केल्यास काय होते? उत्तर, सोळाव्या रात्री संबंध केल्यास अत्यंत विद्वान पुत्र प्राप्ती होते. धन्यवाद मित्रांनो.